हा, पाय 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 पडा. Very nice, very nice. बस बस.
मंडळाच्या वतीनं सहर्ष स्वागत, हार्दिक आभार. जिवंत देखाव्याची परंपरा असलेले हे मंडळ यावर्षी मंडळाच्या माध्यमातून एक ऐतिहासिक धार्मिक देखावा या ठिकाणी सादर होत आहे. जिवंत देखावा या ठिकाणी प्रथमतः बारा ज्योतिर्लिंग दर्शन, नवनाथ महात्म्य आणि खास धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनावर आधारित धर्मासाठी अमर झाला असा शिवबाचा छावा. Siddhesh Baravkar, sound system, one two three four start.
त्यांनी धर्मासाठी आपल्या देहाचं बलिदान दिलं, अनेक यातना सहन केल्या, पण ते औरंग्यापुढे झुकले नाही. अखंड हिंदवी धर्मासाठी त्यांनी मरण स्वीकारलं. आज या अद्भुत त्यागाची, पराक्रमाची स्मृती पुन्हा जागृत करण्यासाठी गावठाणचा राजा व राजा शिवछत्रपती मंडळ सविनय सादर करीत आहे छत्रपती संभाजी महाराजांच्या बलिदानाचा ऐतिहासिक देखावा.
धर्मासाठी अमर जाहला असा शिवाचा छावा, धर्मासाठी अमर जाहला असा शिवाचा छावा.
साल नौ साल से अपनी हर नमाज में जिंदगी बदल जाएगी और धर्म भी बदलना नहीं पड़ेगा. छत्रपति शिवाजी महाराज को शेर कहते हैं औरंग, और शेर के बच्चे को।
इंद्रायणी तीरी वढू तुळा संगमावरी, मृत्युंजय संभाजी पाहुन मृत्यूही थिजला.
पिंपळगाव खडकी येथे गावठाणचा राजा राजा छत्रपती शिवाजी महाराज या मंडळाने अतिशय उत्कृष्ट पद्धतीचा हलता जे देखावा आणि विशेष करून बारा ज्योतिर्लिंग दर्शन हा देखावा साजरा केला आहे. या देखाव्याचं वैशिष्ट्य असं आहे की अत्यंत अंगावर शहारा आणणारा हा देखावा आहे. माझी सर्व ग्रामस्थांना आणि आजूबाजूच्या परि परिसरातील लोकांना विनंती आहे, हा देखावा पाहण्यासाठी उपस्थित राहा. आज येथे हजारोनी प्रेक्षक वर्ग या हा देखावा पाहण्यासाठी येथे उपस्थित झालेला आहे. हे मंडळ दरवर्षी एक चांगला उपक्रम राबवत असतं. दरवर्षीप्रमाणे ह्याही वर्षी एक हलता देखावा आणि जिवंत देखावा असा उपक्रम यांनी राबवला आहे. मंडळाला आमच्या सर्व तरुण वर्गाच्या वतीने आणि ग्रामस्थाच्या वतीने खूप खूप शुभेच्छा. असा उपक्रम त्यांनी याही पुढे राबवावा हे त्यांना विनंती.
सुशीला सुनील पोखरकर. एकदम मस्त. हा हृदयाला असं खूप वाईट वाटलं, प्रेरणा पण मिळाली.
नमस्कार, माझं नाव दत्तात्रय घेवारी. गावठाणचा राजा राजा शिवछत्रपती गणेश मंडळ गावठाण येथे आज जिवंत देखावा चालू आहे आणि सर्व ग्रामस्थांनी इथे देखावा बघण्यासाठी संध्याकाळी ठीक नऊ ते बारा वाजेपर्यंत हा देखावा चालू आहे. तर इथे छत्रपती संभाजी महाराजांनी जे काय बलिदान दिले तसंच पूर्ण बारा ज्योतिर्लिंग आणि सर्व काही गोष्टी या मंडळाकडून दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि तो पण जिवंत देखावा दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि शिवाय संभाजी महाराजांचे बलिदान दिले ते पण पाहण्यासाठी तुम्ही अवश्य या आणि खूप असं अंगावर शहारा येण्याला क्षण आहे तो तुम्ही स्मरणीय स्मरण करा आणि अनुभव घ्या.
सर्व ग्रामस्थांना, प्रेक्षकांना नम्र सूचना आहे. राजा शिवछत्रपती तरुण मंडळ गावठाणचा राजा राजा शिवछत्रपती तरुण मंडळाच्या वतीनं ह्या वर्षी एक भव्य दिव्य असा देखावा आपणासाठी सादर केलेला आहे. जो देखावा पाहून तुमच्या डोळ्यातून नक्कीच आसव अश्रूच्या धारा गळतील याची आम्ही खात्री देतो. न यावर्षी मंडळानं एक ऐतिहासिक देखावा धर्मवीर संभाजी महाराजांच्या जीवनावरती, एक बलिदानावरती एक आ आकर्षक आणि भयानक असा थरारक अंगावर काटे शहारे येतील असा देखावा यावर्षी आमच्या मंडळानं सादर केलेला आहे. हा देखावा पाहण्यासाठी सर्वांनी या ठिकाणी उपस्थित राहावं अशी आमच्या मंडळाच्या वतीनं सर्वांना नम्र विनंती. या देखाव्याबरोबरच तुम्हाला बारा ज्योतिर्लिंग दर्शन, नवनाथ महात्म्य याचं देखील संयुक्त दर्शन या ठिकाणी होणार आहे. आणि हा देखावा तयार करण्यासाठी या मंडळाच्या मुलांनी, या कार्यकर्त्यांनी जवळजवळ दीड महिना अशी मेहनत घेऊन तुमच्यासाठी एक आकर्षक आणि एक मनाला कुठंतरी एक भावनिकता तुमची जागी करण्यासाठी यावर्षी मंडळानं एक अतिशय छानपैकी देखावा तुमच्या सेवेसाठी सादर केलेला आहे. हा देखावा पाहण्यासाठी दररोज आपण या ठिकाणी यावं. वेळ आहे स संध्याकाळी नऊ ते बारा वाजेपर्यंत. आपण हा देखावा पाहण्यासाठी अवश्य या आणि आमच्या मंडळाला सहकार्य करा अशी सर्वांना नम्र विनंती. धन्यवाद.